सकाळी उठल्या उठल्या माणूस आपला मोबाईल बघतोय की जरांगे नेमके आता कुठे आहेत, जरांगेंची लोकेशन काय आहे हे ना प्रसिद्धी माध्यमांना कळतंय ना त्यांच्यासोबत गेलेल्या लोकांना सुद्धा कळतंय. शिवनेरीवर पोहोचायचं होतं रात्रीच, मुक्काम तिथे ठरला होता. शिवनेरीवर मनोज जरांगे सकाळचे 7 वाजले तरी पोहोचले नव्हते. जवळपास 10-11च्या सुमारास मनोज जरांगे शिवनेरीवर दाखल झाले. मनोज जरांगेंसोबत असणारा लभाजमा हा वाढतच चाललाय. सरकारला आकडेवारी माहिती नाहीये, सरकारला मुंबईकडे किती लोक येत आहेत याची माहिती नाहीये, सरकारला कुठे लाठीचार्जही करता येणार नाही आणि सरकारला जरांगेंना कुठे अडवताही येणार नाही. सरकारने जर पोलिसांना समोर करून जर जरांगेंना रोखण्याचा प्रयत्न जरी केला तरी सुद्धा यामध्ये नुकसान फक्त पोलिसांचं होतंय. सरकार हातवर करतं, संबंधित SP असेल, संबंधित PI असेल यांना निलंबित करतात, बदली करतात, विषय संपवतात, सक्तीच्या रजेवर पाठवतात. जे पोलीसमध्ये असणारे लोक आहेत त्यातीलही कितीतरी ओपनमधलेच आहेत, मराठा समाजातलेच आहेत, त्यांनाही आपल्याच लोकांवरती काठी उगारायला भाग पाडू नका. आजची भूमिका इतकीच आहे की जरांगे सांगतायत मी कायद्यानंच चालणार, कायद्याच्या चौकटीत राहणार, असंच आंदोलन करणार. पण जरांगेंसोबत येणाऱ्या माणसांना रोखायचं कसं? प्रश्नाला प्रश्न जोडले जातात. मनोज जरांगे अंतरवाली सराटीहून निघाले. 21 किलोमीटरचं अंतर कापण्यासाठी त्यांना 5 तास लागले. मनोज जरांगेंच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी JCB आहेत, हार, तुरे, डीजे आणि हजारो मराठे आहेत. 2 वर्षांपासून हा माणूस लढतोय. किती काळ लोक पेशन्स ठेवतील किंवा किती काळ या माणसाच्या मागे मागे चालतील असा प्रश्न तयार झाला होता आणि म्हणून मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला हलक्यात घेतलं गेलं होतं. कोणत्या अँगलने तुम्ही जरांगेंच्या आंदोलनावरती प्रश्न तयार करू शकता? जरांगेंनी असं केलंय, काल उठले ना आज सांगितलं मी मुंबईला चाललो. 4 महिने अगोदर जरांगेंनी सांगितलं होतं मी 29 ऑगस्टला मुंबईकडे जाणार आहे. सरकारला वाटलं काय करणार आहे पाहून घेऊ. अंदाज नव्हता की पुन्हा समाज एवढ्या मोठ्या प्रमाणावर उभा राहील. बर, सत्ताधाऱ्यांशिवाय मनोज जरांगेंचं आंदोलन यशस्वी होऊ शकत नाही जोपर्यंत सत्ताधाऱ्यांमध्ये असणारे मराठा समाजाचे आमदार खासदार मराठा समाजाच्या बाजूने स्टँड भूमिका घेत नाही तोपर्यंत सरकार वेठीस धरलं जात नाही. एकनाथ शिंदेंना बोलायला लिमिटेशन्स आल्यात. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना ज्या पद्धतीने मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलत होते तसे आता एकनाथ शिंदे बोलताना दिसत नाही. मी मराठा आहे, मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे, मी मराठा मुख्यमंत्री आहे असं सांगणारे एकनाथ शिंदे फक्त आणि फक्त जरांगेंना सध्या आवाहन करू शकतायत.
पण जरांगेंच्या मागण्यांसाठी काहीही करायला तयार नाहीये. सत्ताधारी आमदार फलक लावतायत, जरांगेंच्या मुंबई मोर्चाला प्रतिसाद देतायत, पण सरकार दरबारी ते काय करतायत? वादविवाद वाढवायचा नाहीये. जरांगेंना डिवचण्याचा प्रयत्न करणं चूक आणि चूकच आहे. लोणावळा ते वाशी मागच्या काळामध्ये जेव्हा जरांगे मुंबईकडे जात होते त्यावेळी लोणावळा ते वाशी दरम्यान काय घडलं होतं याची अपडेट्स कुणाकडेच नव्हती. पण यावेळी असं मध्ये काही घडलं आणि जरांगे जर माघारी फिरले तर जरांगेंच्या विश्वासार्हतेवर प्रश्न लागणार आहे. त्यामुळे जरांगे सुद्धा यावेळी असं कुठलाही निर्णय घेणार नाहीये की ज्यामुळे वातावरण फिरू शकतं. आजच्या घडीला जेवढे नियोजन्स लावले जाणार आहे, जेवढं काही केलं जाणार आहे, ते सगळं आणि सगळं ह्या पुढच्या 24 तासांमध्ये होणार आहे. आझाद मैदानावर एक दिवसाची परवानगी दिली आणि जरांगे म्हणतात जोवर मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत तर ती परवानगीला मी केराची टोपली दाखवणार. आता परवानगी दिली, परवानगी नाकारली, परवानगीचं उल्लंघन केलं या गोष्टींमुळे जर सरकार जरांगेंवरती काही कायदेशीर कारवाई करणार असेल तर तो कायदा कोणत्या भावात जाईल? बातम्या आल्या की हायकोर्टाने जरांगेंना फटकारलं. याच हायकोर्टानं, याच सुप्रीम कोर्टाने आतापर्यंत सरकारलाही कित्येकदा फटकारलंय, विधानसभा अध्यक्षांना फटकारलंय, राज्यपालांच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह तयार केले, निवडणूक आयोगाला प्रश्न तयार केले. मग काय लगेच सरकार साधू संत बनलं? पक्ष, चिन्ह, आमदार फोडाफोडी झालीच. 80 तासांचं सरकार आम्ही बघितलंय, एका रात्रीमध्ये सरकारमध्ये झालेली उलथापालथ आम्ही बघितली. अहो हे कायद्यात नव्हतं बसत, तुम्ही कायद्यात बसवून त्याला टिकवून दाखवलं. जसं तुमचं सरकार टिकवलं तसं मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा टिकवा की तुमचं सरकार सुद्धा आम्ही व्हॅलिड समजू. माझी नाही, मराठा समाजाची ही भूमिका आहे. ज्यावेळी आपला एखाद्या गोष्टीचा शेवट करायचा असतो, आता वनताराचा मुद्दाच घ्या ना, हत्तीचा, सुप्रीम कोर्टातून परवानगी घेऊन हत्ती तिकडे नेलाच की. म्हणजे साम दाम दंड भेद वापरून सरकार काहीही करू शकतं. आम्ही बघितलंय तिहेरी तलाक, 370 कलम रद्द करणं, कृषी कायद्यांचा मुद्दा आम्ही बघितलंय. सरकार काहीही करू शकतंय. वन नेशन वन इलेक्शन, अशी कुठलीच गोष्ट आजच्या घडीला सरकारला अशक्य नाही. 130वी घटना दुरुस्ती म्हणजे जर एक महिन्याच्या आतमध्ये जर एखाद्या मुख्यमंत्र्याला अटक झाली आणि एक महिनाभर जर तो अटकेत राहिला तर त्याचं मुख्यमंत्रीपद जाईल. म्हणजे मला सांगायचा उद्देश एवढाच की तुम्ही कायदे बनवताय, तुम्ही कायद्यांमध्ये दुरुस्ती करताय, सेम प्रोसेस तुम्ही मराठा आरक्षणासाठी लागू करा. 4-5 दिवसांपूर्वी थलपतीने जेवढी गर्दी जमवली ती इतिहासात कुणीच जमवली नव्हती अशी बातमी तयार झाली. त्या थलपतीला जितकं हायलाईट केलं ना तेवढंच हायलाईट जरांगेंनाही करा, कारण जरांगे आज जेवढी गर्दी जमवतायत अजूनही गर्दी एक गठ्ठा कुठेच पाहायला मिळाली नाहीये. पण हे ड्रोन दृश्य बघा.
की जेवढी गर्दी जरांगे जमवतायत ती महाराष्ट्रातील कोणालाही जमवता आलेली नाहीये. जरांगे वन मॅन शो दाखवतायत. जरांगे जे करू शकतायत ते सगळ्यांना कळतंय. हा माणूस मॅनेज होणार नाही. 2 वर्ष होऊन गेलेत, आता हातातच कुणाच्या काही उरलेलं नाही. प्रश्नचिन्ह सगळ्यांवरती कायम आहे. शरद पवार कुठे आहेत, अजित पवार कुठे आहेत, एकनाथ शिंदे कुठे आहेत, राधाकृष्ण विखे कुठे आहेत, अशोक चव्हाण कुठे आहेत, पृथ्वीराज चव्हाण कुठे आहेत? अहो जे जे मराठा आहेत ते सगळे कुठे आहेत असा प्रश्न आहे. एकट्या फडणवीसांना यात दोषी धरता येणार नाही आणि नाहीच. फडणवीसांपेक्षा सुद्धा आणखी अनेक मातबर, फडणवीस तर ब्राह्मण मुख्यमंत्री आहेत. मराठे कुठे आहेत? मराठा मुख्यमंत्री राहिलेले लोक कुठे आहेत? मराठा मंत्री कुठे आहेत? मराठा आमदार कुठे आहेत? प्रश्न त्यांना करा, प्रश्न त्यांच्यापर्यंत गेले पाहिजे. मराठा समाजासाठी ते काय करतात? आरक्षण देणं आमदार खासदारांच्या हातात नसलं तरी आंदोलन करणं, उपोषण करणं आमदार खासदार साहेब तुमच्या हातात आहे. जरांगेंच्या मांडीला मांडी लावून बसा, तुम्ही उपोषण सुरू करा, बघूयात सरकार कायद्यात कसा बदल करत नाही आणि आरक्षण कसं देत नाही. माझा नाही, हा सगळा मराठा समाजाचा संताप आहे. या गोष्टींवरती बोललं गेलं पाहिजे. हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. जरांगेंचे वेगवेगळ्या अपडेट्स ज्या आहेत त्या देण्याचा मी तुम्हाला पुरेपूर प्रयत्न करेन. जरांगे मुंबईकडे कधीपर्यंत पोहोचतात याची ही माहिती घ्यावी लागणार आहे, कारण जेवढे प्रसार माध्यमांमध्ये आपण बातम्या बघणार आहोत अजूनही जरांगेंची लाईव्ह करंट लोकेशन समजत नाही. एखाद्या मेन ठिकाणी गेल्यावर कळतं, पण बाकी कुठेही कळत नाही. नगर शहरात 12:45 वाजता ते पोहोचले. शिवनेरीपर्यंत का पोहोचले नाही याची कुठलीच माहिती नाही. अख्खं नियोजन जे आहे ते कोलमडत चाललंय, जरांगेंचंही आणि सरकारचंही. त्यामुळे जरांगेंसाठी प्रत्येक रात्र वैऱ्याची. जरांगे जिथे थोपतील तिथे सरकार श्वास घेऊ शकतंय. त्यामुळे मराठ्यांवरती ही जबाबदारी आहे की तुमचं आंदोलन शांततेतच गेलं पाहिजे. त्यांना इतकंसं जरी कारण भेटलं तरीही आंदोलनात मिठाचा खडा टाकू शकतात. सहमत आहात या मुद्द्यांशी? कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. जय महाराष्ट्र.